So hey guys, welcome back to my channel. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे परत माझ्या चॅनलमध्ये. तर मी आज पुन्हा एकदा एक एकदम सोपी रेसिपी घेऊन आली आणि ती पण झटपट, I guess 5 मिनिट्समध्ये तर बनवू शकते मला असं वाटतं. ती रेसिपी मी घेऊन आलेली आहे आणि हेल्दी आहे आणि घरात जे इन्ग्रेडियंट असतात त्याच्यानेच होणारी आहे. म्हणजे लाईक फॅन्सी इन्ग्रेडियंट वापरून आपण काहीही करणार नाही आहे. तर जे व्हेजिटेरियन असतील त्याच्यासाठी तुम्ही ऑप्शनली ते ब्रॉकली वापरू शकता किंवा आपलं फ्लावर असतं ना ते कॉलीफ्लॉवर, ते तुम्ही वापरू शकता. तर मी घेतलं आहे इथे चिकन. आता चिकन मी छान धुवून घेतलेलं आहे आणि आपण याचे छोटे छोटे पीसेस केलेले आहेत. हे बघा, एवढे छोटे छोटे पीसेस केलेले आहेत मी चिकनचे. आणि एक आहे लेग पीस त्याच्यामध्ये. सो हे बघा, हे छान मी वॉश करून घेतलेलं आहे. तर आपण रेसिपी स्टार्ट करूया. तर पहिले आपण काय करणार आहोत याच्यासाठी, <laughs> आता आपण ह्याच्यासाठी घेणार दही. हे बघा, मी हे दही घेतलेलं आहे. आता हे वरतीच करून दाखवते तुम्हाला. ह्याच्यात आपण दही ॲड करूया, ठीक आहे. दही नंतर आपण ह्याच्यात टाकणार आहोत हळद टाकूया थोडीशी. हे बघा, ह्याच्यात आपण टाकली आहे हळद. Then त्याच्यानंतर आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत, तुम्ही जर बटर खात असाल तर बटर किंवा थोडंसं ऑइल, बट हेल्दी हे बनतं आहे म्हणून आपण ह्याच्यात थोडंसं ह्याच्यात आपण घी ॲड करणार आहोत. थोडीशी घी ॲड केली मी ह्याच्यात. तूप, थोडंसं तूप टाकलं आहे याच्यात मी. आणि त्याच्यानंतर थोडंसं स्पायसी हवं म्हणून आपण ह्याच्यात मी एक लाईक मीट मसाला आहे, मटन मीट मसाला, तो थोडा ॲड करते टेस्टसाठी. आणि प्लस त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत बिर्याणी मसाला. <laughs> हे घरी असतात थोडेफार मसाले, आपण तेच ॲड करतो. तुम्हाला जर हे ॲड नसेल करायचं, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही हे ॲड नका करू. साधं ह्याच्यात काळी मिरी आणि लिंबू पिळला आणि मीठ टाकलं तरी खूप टेस्टी बनतं. ती मी रेसिपी तुम्हाला नंतर दाखवेलच. पण ह्याच्यामध्ये आपण ॲड करतो थोडासा बिर्याणी मसाला, हलका थोडासा. जर तुम्हाला ह्याच्यात चिली पावडर म्हणजे मिरची पावडर जर तुम्हाला ह्याच्यात ॲड करायची असेल तर तुम्ही ॲड करा, मी नाही ॲड केलेली आहे. आणि हे बघा, हे आता मी सगळं झालं तर हे छान मिक्स करूया आपण. तुम्ही हे ना, मी एअरफ्रायमध्ये बनवणार आहे, तर तुम्ही हे पॅनवर बनवू शकता किंवा कढईतही बनवू शकता. बघा, हे मी मिक्स करते. आता हे मिश्रण तर मिक्स झालेलं आहे. हे बघा, दिसतं तुम्हाला.
तर हे छान मिक्स ऑलरेडी झालेलं आहे. हे रेस्ट करायची गरज नाही आहे याला, म्हणजे <laughs> रेस्ट म्हणजे याला आता काही जास्त वेळ ठेवायची गरज नाही आहे. आपण आता लगेच हे आपल्या रेडी टू यूज झालेलं आहे. अरे सॉरी, मेन इन्ग्रेडियंट राहिलं याच्यात, जे मी नेहमी म्हणते खूप मेन इन्ग्रेडियंट आहे, ते आहे मीठ. ते आपण टाकणार आहोत त्याच्यात सॉल्ट. तुमच्या चवीनुसार तुम्ही सॉल्ट ॲड करा, ठीक आहे. हे तर सर्वात मेन इन्ग्रेडियंट आहे, ह्याच्याशिवाय जेवणाला चव नाही. तर मी हे छान मिक्स केलं आहे. आता हे किती मिनिटात झालं तुम्हीच सांगा. 1-2 मिनिटात हार्डली रेडी झालं असेल. आता आपण 1-2 मिनिटात, I don't know, 1-2 2-3 मिनटं पण लागले असतील, ठीक आहे. आता हे सगळं झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण काय करणार, एअर फ्राय चालू करूया. मी प्रीहीट करून घेते एअर फ्राय, दाखवते तुम्हाला. फ्राय करायचं आहे, सॉरी फ्राय करायचं सेकंड नंबरवरच होतं फ्राय. बघा हे फ्राय आपल्याला फ्राय करायचं आहे चिकन. सो आपण हे लावलेलं आहे. आता मी ना हे प्रीहीटवर लावेल थोडंसं, 5 मिनटं तरी लावेल. 5 मिनटं आपण प्रीहीटवर ठेवूया. 5 मिनटं पण नाही, तुम्ही हे सगळं लाईक प्रिपरेशन करता करताच हे प्रीहीटवर ठेवू शकता. म्हणजे लाईक थोडंसं 5 मिनटं, म्हणजे लगेच इझिली बनेल. हे बघा, हे आपलं चिकन मस्तपैकी रेडी आहे. सो आपलं लाईक एअर फ्राय तर आपण लावलेलं आहे. पण आता मी इथे यूज करणार आहे हे Beko bake and wrap roll. आता हे बघा ग्रीस प्रूफ आहे, इको फ्रेंडली आहे आणि microwave and oven safe up to 240 degrees आहे. आता हे बघा, हे तुम्हाला दिसतंय का, हे मी यूज करणार आहे. मी हे कट पण करून घेतलेलं आहे. ह्याला थोडंसं ह्याच्यावरती तुम्ही बटर किंवा काही असं स्प्रे करा, ऑइल थोडंसं हलकंसं, आणि मग ह्याच्यावरती आपण ते टाकणार आहे. तुम्हाला दाखवते मी. आता आपलं लाईक एअर फ्राय झालेलं आहे, आपण ते बंद करूया. आणि आता मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते की मी कसं याच्यामध्ये ते सगळं, यार मी का कन्फ्यूज होती <laughs> म्हणजे तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. आता याच्यामध्ये ते आपण हे बेक व्हायला ठेवू, बेक फ्राय व्हायला ठेवूया. सो हे बघा, आता ह्याच्यात तो पेपर ठेवलेला आहे मी आणि चिकन ठेवतो ह्याच्यात. थोडंसं मी तूप टाकलेलं आहे ह्याच्यात.
आणि चिकनचे जे छोटे छोटे पीस बनवले ते टाकते. थोडंसं हलकंसं गरम आहे. मी पूर्ण एका स्लॉटमध्येच बनवणार आहे because जास्त नाही बनवलं आहे, थोडंसंच बनवलं आहे म्हणून. सो हे झालेलं आहे. आता आपण हे ठेवूया, एअर फ्रायमध्ये टाकूया. तर आपण हे स्टार्ट करूया. हे स्टार्ट केलं आहे मी. हे बघा, हे हलकंसं झालेलं आहे. अजून ह्याला आपण फ्राय करूया. हे बघा, हे हलकंसं झालेलं आहे. शिजलंय की नाही आपण बघूया. हे बघा, हे छान शिजलेलं आहे. शिजलेलं आहे, दिसतं तुम्हाला? शिजलं आहे, मी खाऊन बघितलं, शिजलं आहे. हलकंसं होऊ देऊया अजून त्याला. सो हे झालेलं आहे. OMG, किती ज्यूसी दिसतंय. चला आपण आता ह्याला डिशमध्ये काढूया. सो हे गाईज, आता हे आपल्याला बनवलेलं सगळं झालेलं आहे. हे बघा, हे रेडी आहे. सो मी एक बाईट खाऊन दाखवते पहिले तुम्हाला. हे बघा, दिसायला कसं दिसतंय, मस्त एकदम ज्यूसी ज्यूसी दिसतंय. एकदम यम झालं आहे. सेकंड, खूप यम्मी लागतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि हे तुम्ही बनवा, खूप यम्मी झालं, खूप. वाफ दिसतोय.
एकदम ज्युसी आहे, तुम्ही पण ट्राय करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जसं मी सांगितलं, प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.